श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने अकोल्यात भव्य दहीहंडी उत्सवाचे यशस्वी आयोजन. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव समिती अकोले तालुका यांच्या वतीने गोपालकाला निमित्ताने अकोले तालुक्यातील नवलेवाडी फाटा, कोल्हार घोटी रोड, अकोले येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी जय श्रीराम गोविंदा पथक व शाहूनगर गोविंदा पथक यांना विभागून प्रथम पारितोषिक रुपये 21,000, मानपत्र तसेच सन्मानचिन्ह देण्यात आले. द्वितीय बक्षीस 11,000, मानपत्र व सन्मानचिन्ह युवा बॉईज उंचखडक यांनी पटकावले, तर तृतीय बक्षीस 7,000, मानपत्र व सन्मानचिन्ह हे शिवशक्ती गोविंदा पथक यांनी पटकावले. या दहीहंडी उत्सवानिमित्ताने सुंदर अशा वाद्यांच्या तालावर या उत्सवाचे आयोजन करण्यात आले. तालुक्यातील सर्वच तरुण वर्गातील युवकांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने सर्व जाती धर्मातील, सर्व पक्षातील युवक एकत्र येऊन आदर्श असा दहीहंडी उत्सव साजरा झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती वैभव पिचड, मार्गदर्शक डॉक्टर संदीप कडलक, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, मारुती मेंगाळ, ओंकार शेटे, गौरव वाघमारे, ऋषिकेश चौधरी, तेजस पारधी, वेदांत चौधरी, प्रवीण लोहारे, राहुल चौधरी, यश देशमुख, साई चौधरी, भूषण नाईकवाडी, सौरभ घुले, अभिजित मंडलिक, ऋषिकेश सदगीर, ऋषिकेश शिंदे, ओम आवारी, आकाश शिंदे, किरण मंडलिक, संकेत वाळुंज, अनिकेत कोतवाल, साहिल खरात, अजित अवचिते, महेश चौधरी. दहीहंडीचे आयोजन श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले.
अरे बोले टाळी वाजवायची सलामीसाठी.